संपूर्ण नंदुरबार जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या नगरपालिका निवडणुकीत मोठा भूकंप झाला आहे. तब्बल 152 उमेदवारी अर्ज अवैध ठरले आहेत. तुमचे मते ज्यांना मिळणार होती तो उमेदवार शर्यतीत आहे की बाद झाला? शहाद्यात रात्रभर काय चाललं होतं आणि नंदुरबारमध्ये कोणत्या बड्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे? या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत छाननीनंतरचं फायनल चित्र, जे तुम्हाला धक्का देऊ शकतं. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Nandurbar जिल्ह्यातील राजकारण सध्या चांगलंच तापलंय. नंदुरबार, शहादा, तळोदा आणि नवापूर या चारही नगरपालिकांच्या निवडणुकांचा बिगुल वाजलाय आणि आता पहिली मोठी लढाई पार पडली आहे, ती म्हणजे अर्जाची छाननी. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार जिल्ह्यात एकूण 775 नामांकने दाखल झाली होती, पण यातील 152 अर्ज आता कचऱ्याच्या टोपलीत गेले आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. आता मैदानात उतरले आहेत फक्त 623 उमेदवार. पण खरी गंमत आकड्यांमध्ये नाही, तर त्यामागे घडलेल्या घडामोडींमध्ये आहे. शिवसेनेच्या अर्जावर झालेला आक्षेप असो किंवा शहाद्यात अधिकाऱ्यांनी जागून काढलेली रात्र, आज आपण प्रत्येक शहराचा सविस्तर आढावा घेणार आहोत. सुरुवात करूया जिल्ह्याच्या मुख्यालयापासून, म्हणजे नंदुरबार नगरपालिकेपासून. इथे नगराध्यक्ष पदासाठी 20 प्रभागांच्या 41 जागांसाठी मोठी रस्सीखेच पाहायला मिळते. एकूण 271 अर्ज आले होते, पण त्यातील 69 अर्ज बाद झाले आहेत. ही संख्या खूप मोठी आहे. नंदुरबारमध्ये नगराध्यक्ष पदासाठी 15 अर्ज होते, त्यातील एक बाद झालाय आणि आता 14 शिलेदार रिंगणात आहेत. पण खरी बातमी सदस्य पदांची आहे. 256 पैकी 68 अर्ज बाद झालेत. काहींनी अनामत रक्कम भरली नाही म्हणून बाद झाले, तर काहींच्या कागदपत्रात त्रुटी होत्या. पण इथे एक हाय व्होल्टेज ड्रामा झाला. शिवसेनेच्या 2 इच्छुकांच्या अर्जावर हरकती घेण्यात आल्या होत्या. वातावरण तणावाचं होतं. वकिलांची फौज उभी राहिली, युक्तिवाद झाले आणि अखेर ते अर्ज वैध झाले. म्हणजे इथे काटे की टक्कर होणार हे नक्की. आता वळूया शहादाकडे. शहादाची कहाणी तर फिल्मी आहे. 17 नोव्हेंबरची रात्र अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी जागून काढली का, तर कागदपत्रांची तपासणी करण्यासाठी. इथे नगराध्यक्ष पदाचे 12 अर्ज होते आणि विशेष म्हणजे हे सर्वच्या सर्व 12 अर्ज वैध ठरले आहेत. म्हणजे इथे लढाई थेट होणार आहे. पण सदस्य पदासाठी मात्र 19 अर्ज बाद झालेत. आता शहाद्यात भाजप आणि जनता विकास आघाडी समोर खरं आवाहन विरोधकांचं नाही तर बंडखोरांचं आहे. अपक्ष उमेदवारांची संख्या मोठी आहे आणि त्यांना शांत करणं ही नेत्यांसाठी डोकेदुखी ठरणार आहे. आता नजर टाकूया तळोदा आणि नवापूरकडे. तळोदात अर्जांची पडझड जरा जास्तीच झाली आहे. इथे एकूण 129 अर्ज होते, त्यापैकी तब्बल 44 अर्ज बाद झालेत. विचार करा, जवळपास 35% अर्ज अवैध ठरले आहेत. नवापूरकडे इथे 164 अर्ज आले होते, त्यातील 20 अर्ज बाद झाले. नगराध्यक्ष पदासाठी 3 अर्ज अवैध ठरल्याने आता 8 उमेदवार नशीब आजमावणार आहेत.
नवापूरमध्ये सदस्य पदांसाठी 144 उमेदवार वैध ठरलेत. इथे पोलीस बंदोबस्त ही कडक होता, कारण वातावरण कधीही तापू शकतं. या आकडेवारीचा अर्थ काय? ज्यांचे अर्ज बाद झाले ते आता शांत बसणार नाहीत. ते कोणाला पाठिंबा देतात किंवा कोणाचे काम बिघडवतात यावर विजयाचे गणित अवलंबून असणार आहे. आता तुम्ही म्हणाल, छाननी झाली म्हणजे लढाईचे चित्र स्पष्ट झाले, तर नाही. खरा खेळ आता सुरू होणार आहे. 21 नोव्हेंबर ही तारीख लक्षात ठेवा, कारण ही अर्ज माघारी घेण्याची अंतिम मुदत आहे. सध्या जिल्ह्यातील चारही शहरांमध्ये मनधरणी सुरू आहे. बंडखोरांना शांत करण्यासाठी साम दाम दंडभेद सर्व नीती वापरली जात आहे. शहादा असो किंवा नंदुरबार, पक्षातल्या नाराजांना थंड करण्यासाठी नेत्यांच्या बैठकांवर बैठका सुरू आहेत. विशेषतः शहाद्यात अपक्ष उमेदवारांचे मन वळवणे हे सर्वात मोठे आव्हान असणार आहे. 21 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत किती लोक माघार घेतात यावरच ठरेल की लढत वन वे होणार की रंगतदार होणार. तर मंडळी, नंदुरबार जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकीचा हा होता पहिला सविस्तर रिपोर्ट. 623 उमेदवार आता मैदानात आहेत, पण 21 तारखेनंतर हा आकडा आणखी कमी होईल. चित्र अजून स्पष्ट व्हायचंय. नंदुरबारमध्ये 14, शहाद्यात 12, तळोद्यात 9 आणि नवापूरमध्ये 8 उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी नशीब आजमावत आहेत. आता प्रचार खऱ्या अर्थाने सुरू होईल. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतील. आम्ही या निवडणुकीची प्रत्येक अपडेट, प्रत्येक बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. म्हणूनच Bol MHच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही बिलकुल विसरू नका. धन्यवाद.